शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता ऊसामध्ये तणाचं प्रमाण किती झालेलं आहे आणि दहा ते बारा दिवसानंतरचा रिझल्ट तुम्ही पाहू शकताय. खूप क्वालिटी प्रकारचा रिझल्ट आलेला आहे. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सोमनाथ मोहिते तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत करतो. तर तुम्ही पाहू शकता आपला दहा हजार एक जा दहा हजार एक क्रॉस जातीचा ऊस आहे. तर यामध्ये तुम्ही पाहू शकताय तण खूप प्रकारे आलेला आहे. खूप मोठं तण झालेलं, ऊसापेक्षा तणच मोठं दिसत आहे. पण डोंट वरी, तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती भेटेल. आपण कोणतं तणनाशक वापरलेलं आहे, त्याचा रिझल्ट किती येतो याची तुम्हाला संपूर्ण माहिती भेटेल. शेतकरी मित्रांनो, आपला दहा हजार एक क्रॉस जातीचा ऊस असल्यामुळे आपण त्यामध्ये तमरचा उपयोग करू शकत नाही. त्यामुळे या तणावर उपाय म्हणून आपण Bayer Laudis plus food combo kit या तणनाशकाचा उपयोग केलेला आहे. याचा रिझल्ट खूप चांगला आहे आणि त्याच्यासोबतच आपण सेनकॉरचा सुद्धा उपयोग केलेला आहे. त्या सेनकॉरचा पण रिझल्ट खूप चांगला येतो. शेतकरी मित्रांनो, या दोन्ही तणनाशकाचा खर्च सुमारे एकरी दीड ते दोन हजार रुपये इतका येतो. हे जर आपण बांगलन करून करायचं ठरवलं तर यासाठी पाच ते सहा हजार रुपये खर्च येऊ शकतो. हे खर्च तुमच्या रानात किती तण आहे यावरून ठरू शकते. दहा ते बारा दिवसानंतरचा रिझल्ट तुमच्यासमोर आहे, तुम्ही पाहू शकताय सगळ्या तणाचा सुपडा साफ झालेला आहे. हा ऊस आमचाच आहे, यामध्येच आम्ही उपयोग करून बघितलेला आहे तणनाशकाचा. खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट आम्हाला भेटलेला आहे. तुम्ही सुद्धा याचा उपयोग करू शकता तुमच्या कृषी दुकानदाराला विचारून. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपण पंधरा दिवस वेट केलेला आहे रिझल्ट कसा येतोय हे पाहण्यासाठी. तर आवडला व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.